परत रिटर्न.
नमस्कार, मी पत्रकार सजग डोळस. नमस्कार, मी पत्रकार सजग डोळस. त्यांचं अजून पण लक्ष नाही. आज यांची इंट्रोडक्शन मीच करून देतो. ही आहे AI मध्ये रमलेली एक व्यक्ती. AI, artificial intelligence, जितकं फायद्याचं तितकंच तोट्याचं. यांचं म्हणणं असं आहे की सध्या ते बायकोसाठी एक चांगला पर्याय असू शकतं. समजा तुम्हाला एखाद्या स्त्रीचं प्रेम हवं असेल तर एकीचे हात, एकीचे पाय, एकीचे डोळे, एकीचं ते आणि एकीचं हे, समजा तुम्ही काय समजायते ते सगळं एकत्र करून तुम्ही एक मॉडेल बनवू शकता आणि त्याच्याशी मनसोक्त गप्पा मारू शकता. ते बघून बघून, त्याच्याशी बोलून बोलून आज माझ्या भावना सुद्धा विरलेल्या आहेत. बघा, यावर पॉडकास्ट करण्यासाठी मी इथं आलो. या सवयीमधून लोकांना कसं बाहेर काढायचं याचे सल्ले देण्यासाठी यांना मी सांगितलं तर हे स्वतःच त्यामध्ये अडकले.
हिचा कशाला फोन आलाय? हॅलो, हा काय आहे? हा कर काहीतरी. हा फोन करू नको सारखा. हा कर काहीतरी. हा ठेव.
कोणाचा फोन होता?
कोणाचा असणार, बायकोचा.
बायकोशी असं बोलतात भुंकल्यासारखं?
ती भुंकल्यासारखं वागते त्याचं काय? एवढं वाटतंय ना, घेऊन जाऊ तिला, काय गरज नाही मला.
मला करायचं लग्न एका पायावर.
अहो, एवढं सुंदर AI tool असताना तुम्हाला लग्न का करायचं आहे? डोक्यावर पडलाय काय?
याला म्हणायचं चार पायाचं.
हा बोल. हा काय? फोडणीचा भात. अगं कधीतरी काहीतरी वेगळं कर. कर तिकडं. हा फोन करू नकोस. हा कर तिकडे.
बघा, बायको किती काळजी घेते, काय हवंय जेवायला, काय नको आहे, फोडणीचा भात. माझ्यात फिलिंग जाग्या होत आहेत हळूहळू.
माझ्या बायकोच्या भाताची काय म्हणतात ते प्रशंसा करू नका. माझ्या बायकोनं केलेला भात आहे की ना, तो असा भांड्यात शोधायला लागतोय. त्यातच कढीपत्ता, त्यातच लसूण, त्यातच आलं, कोथिंबीर, मिरची, मीठ सगळं त्यात असते. म्हणजे ते भात नसतोय तो, काय असतं सांगतो तुम्हाला मी. आदल्या रात्री त्या कुकरमध्ये भात असतो, असं तो उडतोय आणि असं सगळा असा ओट्याभर पसरतोय. ओट्याभर पसरला की नाही सगळं गोळा करायचं, खरकट आसपास सगळं गोळा करायचं, ताटात टाकायचं, हे घ्या खावा, हे माझ्या बायकोचं जेवण सांगायला. अहो AI tool केवढं भारी आहे, बायकोचं प्रेम म्हणे.
समजा AIचं प्रोग्रामिंग बिघडलं आणि तुम्हाला वेगवेगळ्या डिशेस खायला घातल्या.
मजाच मजा.
मातीचा शिरा, व्हॅसलीन लावलेला बनपाव, झुरळाचं औषध घातलेला चहा.
अहो माझी बायको काय वेगळं करते, ते झुरळाचं औषध टेस्टी तरी असतंय. हा तिखट लागते जरा, जरा तिखट लागते. माझ्या बायकोने केलेल्या जेवणाला चव तरी आहे काय? ते काय सांगितलं बनपाव, माझ्या बायकोने केलेलं सँडविच खाल्लं का पाव काळा कलरचा असतोय. हा आतली चटणी बटर पिवळ्या कलरचं दिसतंय तिचं. डोक्याला ताप. चांगलं केलंय म्हणे. घ्या ती तसलीच बायको तुम्हाला.
पण शेवटी प्रेम हे प्रेम असतं. आपण ज्यावेळी एखाद्या माणसाच्या सहवासात जातो, त्याला मिठी मारतो, त्यावेळी त्याची स्मेल, त्याचा तो सहवास, त्याचा तो वास.
वास असा घामाचा वास येतो तिचा, असा इकडनं घामाचा वास, इकडनं घामाचा वास, इकडनं कुठला तिचा काल खाल्लेल्या शेपूच्या भाजीचा वास निवडत बसलेली असते ते तोंडातनं त्या शिऱ्याचा वास. हा बसलं की तिला असं म्हटलं की नाही, बाय ये ग जरा जवळ बस, हा काय पाहिजे तुम्हाला? अरे बाईची जात आहे, जरा नाजूक बोल, जरा नाजूक वाग, फसाड्यागत पसरायचं, बोलायचं कसं पण. घामाचा वास म्हणे, घ्या तुम्हीच वास. हे बघू किती सुंदर टूल आहे राव. कसं एक मेसेज टाकला की एक मेसेज येतोय, एक मेसेज टाकला की एक मेसेज येतोय. ह्याला सगळी रेसिपी सांगायची, हा करून देणार. मस्त, किती भारी टूल आहे राव.
समजा AIचं प्रोग्रामिंग परत बिघडलं, आता तुम्हाला त्याच्याकडून बायकोचं प्रेम हवंय, ते तुमच्या जवळ आलं, तुम्हाला त्याच्याकडून सेक्स हवाय, प्रेम हवंय, त्यांना अचानक अचानक त्यांच्यामध्ये आईचं प्रेम निर्माण झालं तर, त्यांना तुम्हाला काखेत घेतलं तर, दूध पाजायला चालू केलं तर, धोपटायला चालू केलं तर,
तुम्हाला जी प्रेम हवं ऍक्च्युली ते दिल तरी प्रेम, ते प्रेम असेल ना त्याच्याकडं, प्रेमाच्या नावाखाली जबाबदारी नसणार.
समजा त्यांना मिठी मारली आणि ती मिठी सोडलीच नाही तर, सगळं आणलं, क्रेन आणली, चिमटा आणला, सांडशी आणली,
ते जे अडकणं असणार ना, ते अडकणं प्रेमाचं असणार साहेब, प्रेमाचं. आमच्या बायकोला मिठीत घेतली की नाही, अशी बगलेत धरल्या का धरेल मला ती. हा मांडीवर बसली की नाही, अशी बुलडोजर हत्ती कसा मांडीवर बसतोय तशी बसते ती, मांडी सुचते माझी खाली पायपर्यंत. नाजूकपणा नाही तिच्यात बायकोच्या अंगाचा. आणि आईशी कम्पेअर करायला हो तिला, माझी आई वेगळीच गोष्टच वेगळी आहे. हो केवढं भारी आहे तुला राव, बायको बायको करायला.
समजा तुमच्या आयुष्यात डिप्रेशन आलं, डोक्यावरचे केस गळू लागले, कर्ज वाढलं, घरदार वाहून गेलं, काही रोग झाला, आजार झाला, तर तुमची साथ कोण देणार आहे?
हे बघा, डिप्रेशन माणसाच्या आयुष्यात काय येतं? जेव्हा माणसा माणसांमधला संवाद थांबतो तेव्हा माणसाच्या आयुष्यात डिप्रेशन येतं. बरोबर का नाही? बरोबर ना? तुम्हाला माहितीये, मी ज्यावेळी घरी जातो का नाही त्यावेळेला संवाद होत नाहीत घरात. घरात आहेत का नाही प्रत्यारोप होत असतात. कम्युनिस्ट असं वाटतं की कम्युनिस्ट पक्षाच्या कुठल्या तरी मैफिलीत आलोय. अ तुमचा मामा असा बोलला, तुमची सासूबाई अशी बोलली, काका असे म्हणत होते, मला उद्या हेच पाहिजे, मला तेच पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे. एक ना दोन नाही, पिठाच्या गिरणी वाजून ढा ढा ढा. अरे ग बस, नुसती पट्टा असा तोंडाचा चालूच. अरे माणूस बाहेरनं दमून येतोय, जरा त्याला शांत बोलावं, प्रेमानं बोलावं. बाळा काही टेन्शन आहे का? आपली बाड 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 बाड, तिच्यामुळे डिप्रेशन आलंय मला. या टूलमुळे डिप्रेशन येते म्हणे. हो किती गुड ऍप्लिकेशन आहे.
माणूस बोलूच देत नाहीये. किती हे व्यसन.
हो बघा मला मिस you म्हणाले, मिस you to.
उद्या म्हणचाल बायका पोरं पण त्यातच पाहिजे,
हो चांगलं आहे ना मग, चांगलं आहे. समजा मला एखादं बाळ पाहिजे तर मी मेसेज करणार, एक बाळ ऑन केलं, बाळ आलं, हॅलो, बंद केलं, बाळ गेलं, बस. चला एवढा आयुष्य बस आहे आपल्याला.
घर पण त्यातच पाहिजे,
हा घर पण त्यातच. एक मेसेज केला, घर आलं, हा आता घर, जबाबदारी नको बाबा, बंद करा, जबाबदारी गेली. माणसानं असं पाहिजे प्लॅटोनिक रिलेशनशिप, कुठल्याही जबाबदारीत न अडकणं.
सगळंच त्यात असू दे, चुलते, सासू, सासरे,
सगळे आत्ती, सासू, मामा, काका, शेजारी सगळे त्यातच असू दे.
शेजारी.
बंद करते तर तोंड त्यांची.
तुम्ही बाहेर आहेत ना, त्याचं काय?
हिचा का फोन या लागलाय? मीला शिव्या दे ना. काय आहे बाळ, मी कामात आहे का नाही? सारखं सारखं फोन करू नकोस म्हणून तुला मी एकदा सांगितलं का नाही? मग का करतेस फोन?
हा जा, फरक नाही पडत. सोड घर, सोड देश, सोड, मंगळवार जाऊन राहा. हा जा, घटस्फोट दिली तुला, पोटगी दिली 5 लाखाची. ओ तुम्हाला बोलायला बायको पाहिजे होती ना, हे घ्या. नाही घ्या घ्या, ही घ्या आमची बायको फ्री मध्ये, मी नवीन फोन घेतो. आईला वैताग आलाय, कुठनं आणलंय आई. जरा कुठं सुकानं घ्यायचं म्हटलं की आलीच बायको इथं.
40 रुपयाच्या ऍप्लिकेशनसाठी 5 लाखाची पोटगी दिली. जातो, मला माणसाची गरज आहे. मीच जातो त्यांच्या बायकोकडे. हळूहळू फिलिंग्ज यायला लागतील माझ्यात. काय बघताय? ते गेले. बायकोला पर्याय आलाय आता. तुम्ही पण जा, त्वरा करा.